हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा, आता बाप्पांची आरती झालेली मस्तपैकी आणि आज आहे दोरं घेण्याचा कार्यक्रम. म्हणजे महालक्ष्मी आज जाणार ना, महालक्ष्मी आज जाणार आहेत, त्यामुळं दोरं घ्यायचं. तर बघा, आपल्या घरी काय महालक्ष्मी बसवत नाही, इथं शेजारचं घर म्हणजे ही पण आपलंच आहे. तर चला, मी जाते इथं दोरं घ्यायला बोलवलंय हळदी कुंकाला. तर चला आता जाऊयात, तुम्हाला पण दाखवते. इथं जिमी बसली, चला चला इथं जायचंय.
कसं बांधायचं तिला सांगा की. हराळी, हळद, कुंकू, हे काय धोत्र्याचं फुल.
माझं लय झटका झाला आता.
सगळे नाव घ्या छान आता. घेते.
मोल देते ठस्याला आणि पाटलाच्या जीवावर कमी नाही कशाला.
छान घेतलं, छान. शेवळ्याचा भात असतो काय? हा. सगळ्याला दे की तिकडं, ते गेले तर गेले. बाळ असतात बाळ.
ही बघा घरच्या महालक्ष्मी आहेत आपल्या. हे बघा बसवलेल्या पाळण्यावर. आणि इथं दोरं वगैरे घेऊन झालं सगळ्यांचं, प्रसाद ही वाटला. आणि बघा हे बाळ.
अशा शेम बसवल्यात आहे का नाही?
हो, सगळीकडे अशाच आहेत, लय भारी इथं.
कोणी दिलं नाही, अशा मांडण्या मांडल्यात, अशा बेडवर बसवले ते.
आता दोरंही घेऊन झालं बघा आणि आम्ही निघालोय महालक्ष्मी बघायला इकडं
आपल्या गावातले जीवरवाडीच्या.
जीवरवाडीच्या. तर ही घर आपलं. आणि चला तुम्हाला मी महालक्ष्मी दाखवते आपल्या गावातल्या. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चला, दोघी चालले सासू सुना. चला.
काय गणपती बाई. होय.
तर बघा आता आलो आम्ही घरी आणि लय पाय दुखायला लागलेत, कारण काल पण आम्ही कुगावला गेलतो ना, गेलतो बघा गावात महालक्ष्मी वगैरे बघायला. हाय का नाही?
हा.
<laughs> हा, तुमचं पाय दुखतात का?
दुखतेत की.
मग काय. आणि आता आम्हाला जायचे बघा सांगवीला, आजीने बोलवले महालक्ष्मी बघायला.
दोरं हे घ्यायला आहे, दोरं घ्यायला जायचे आता सांगवीला.
हा.
तर ते गेले तर जेऊरला अस्तर वगैरे आणायला. ते आलं की निघणार आहे आम्ही सांगवीला मस्तपैकी. काल गोवाला गेलतो, आज सांगवीला. म्हणजे काल यांच्या बहिणीकडे गेलतो, आज यांच्या माहेराला माहेराला जायचंय.
हा. माहेरला जाय. हा.
तर बघा, आता काय आम्ही फिरतीवरच आहे, कारण आपल्या घरी महालक्ष्मी नसतात.
तुझ्या माहेरला जायला लक्ष्मी नाहीत ना तिकडं.
हा, तिकडं पण महालक्ष्मी आहेत.
मग मम्मीच तिच्या माहेरला गेली, तू कसं जाणार माहेरला?
मम्मी, हा, मम्मी बारामतीला गेली आणि घरी गावात बसवतात बघा, चुलतीच्यात बसवतात आणि घरी रानात आपल्या काय बसवत नाहीत, कारण म्हणजे का एक थोरल्या घरी बसवतात, त्यामुळं रानात काय बसवत नाहीत.
हम्म. हम्म. नाहीच ना, मम्मीकडे नाहीतच ना.
हा, मम्मीकडे नाही तर त्यामुळं मम्मी गेली.
त्यामुळे गेलो नाही जयंतीला.
त्यामुळे आम्ही गेलो नाही जयंतीला. आणि मम्मी इथं आली ना गणपती बाप्पा बघायला.
मम्मी चालते इथं गणपती बघायला, पप्पा मम्मी. हा, बरोबर.
तर मी पण गेली नाही, कारण तिथं गणपती पण नसतात आणि महालक्ष्मी पण नसतात.
हम्म.
आणि यंदा द्यायच्या होत्या महालक्ष्म्या, पण तुम्हाला माहिती असेलच की माझं चुलत चुलतं वारलेलं, त्यांना अजून महिना पण नाही झाला, 3 तारखेला महिना होईल, त्यामुळं दिल्या नाही.
हम्म. दिले नाही.
तर बऱ्याचशा कमेंट आल्या की स्वीटी तुला महालक्ष्मी आल्या नाहीत का, तर नाही, पुढल्या वर्षी येणार आहेत, कारण ह्या वर्षी अजून महिना पण नाही ना झाला काका वारले, त्यामुळे ह्या वर्षी काय दिल्या नाही.
फुलं. हम्म.
तर चालते मला पुढल्या वर्षी घेऊयात आपण महालक्ष्म्या, मग बसवायच्या. पहिल्या पाटावरच असतात आहे ना, पहिल्या पाटावर असतात.
हम्म. तसं सांगते लोक बसवणारे पहिले तसं असं ते आपण बसवायचं तसं त्यांचं ऐकून.
कशा असतात. चालतं. इथं आपलं गणपती बाप्पाच आहेत फक्त, मग महालक्ष्मी पण आणू पुढल्या वर्षी.
हम्म. हम्म.
तर चला, त्यांनी गेल्या तर इथंच असते ती पण, मग पीस वगैरे असतं घेऊन. आणि आमचं पण उरकलेलं आहे, मग निघायचं सांगूया.
आमचं काय सकाळपासून उरकलेलंच आहे.
<laughs> सकाळपासून उरकलेलंच आहे आमचं, आहे का नाही?
हा, मग काय.
आता आलं बघा त्यांनी आणि नाश्ता वगैरे करून आम्ही चाललोय बघा आता सांगवीला. तर चला, मोबाईल चार्जर घेतलाय मस्तपैकी, इकडं मम्मीचं पण झालंय. तर चला निघूयात आता सांगवीला. जायचं का
चला लवकर उरका, पावसा पाण्याचा माघारी यायला परत आपल्या गणपती बाप्पाची आरती तयारी करायला.
मग काय, चला. हे बघा बायका चालल्या दोर घेऊन महालक्ष्मी बघायला.
पिशवी ते
काय म्हणायचं आम्हाला सांगू तेवढं.
नाव घ्या फक्त तुम्ही.
हं. हं.
आता आलोय बघा आम्ही सांगवीला आणि बघा महालक्ष्म्या मस्तपैकी बसवल्यात आणि दोरं पण घेतलं
काय म्हणा.
हं.
आणि माझ्या हस्ते आज आरती केली आहे का नाही?
हा, तुझ्या हातची आरती केली.
हा, तर आता हळदी कुंकू लावायचा कार्यक्रम चालू आहे.
हं. हं.
तर घ्या की नाव आता,
आता ही आजीला घ्यायला सांग, ही आजीला घे.
घ्या आजी नाव, विचार करतात.
हं. तर दुसरीकडे
घे.
रुपा ये की ग.
या नाव घ्या.
अगं इडे मध्ये येते या.
अगं ये. अगं ते साडी बदलली, साडी बदलली.
आजीला इकडून काय दमदार नव्हतं तर.
आत्मरूपी करंडाला देहरूपी झाकण, जगन्नाथ पाटलांचं नाव घेते, सद्गुरू शामनाथ महाराजांचं राखण.
छान छान.
सोडले मोठ उगवले जवस, बागत वनसोड्याचं नाव घेते, आज हळदी कुंकाचा दिवस.
अरे वा वा.
तू घे की मग आता.
मी मगाशीच घेतलं की.
घे की आता आमच्या दोघीच्या मध्ये घे की.
तेच घे माघारी,
हा
घे ना, काय होतं, घे ना तेच.
तेच घे माघारी.
तीच वय.
हा, घे आमच्या पाशी दोघी पाशी येऊन.
दुसरं घे.
तीच.
इकडे फिर जरा,
बर धरा.
हा, घे की आमच्या पाशी.
दुसरं घे.
इकडं फिर, इकडे उजेड इकडे येते.
एक नाव होतं माझ्याकडं पण ते आठवण नाही.
एकच घ्यायचंय.
तीच घेते मगाच.
एकच घे. हा, घे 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 घे.
घे.
लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदला म्हणतात ताई. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदला म्हणतात ताई. सागरराव माझे विठ्ठल आणि मी त्यांची रखमाई.
छान छान घेतलं बाई.
चांगलं घेतलं, चांगलं घेतलं. असेच घ्यायचे चांगले चांगले नाव. बाय, सुखाच राहू दे माझी नात सुनाला.
तर आता बघा जेवण वगैरे मस्तपैकी झालं आणि आल्या आल्या सगळ्यांना बायका इथंच होत्या आणि आम्ही पण नुकतं चालतो तर दोरही घेतलं आणि माझ्या हस्ते आरती वगैरे केली आणि दोरं ठेवलं बघा गौरयाच्या डोक्यावर. तर एकाच एकीच असतं ना,
एकीच्या डोक्यात असतं, दोघीच्या नसतं, एकीचं असतं डोक्यात.
हो. तर बघा राधाने किती मस्त साडी घातली आणि सगळा कार्यक्रम मस्तपैकी झाला. जेवण वगैरे केलं आणि आता कंस कुठं पेरू वगैरे खात बसलेलं गप्पा मारत. तर चला कसं वाटला गौरी गणपती आता सट काय म्हणतात?
मामाच्या गणपती,
अगं सट नाही, मामाच्या घरचा छत,
छत छत, सॉरी छत म्हणतात.
मामाच्या घरचे,
मागचा छत कसा वाटला सांगा नक्की.
मामाच्या घरचा गणपती.
तर काय काय ठेवलंय आपण बघूया आता इथं. तर तिने काय एवढं दाखवलं नाही, तर बघूया आपण इकडं. बायकांना हळदी कुंकू लावायला, पान सुपारी द्यायला साखर आहे इकडं, शेंगदाणा इथं, शेंगा आहे, ज्वारी इकडे, घरचं देव ठेवले तर इकडं गहू, परत कशाला
शेंगा, ज्वारी, गहू, राशी म्हणतात त्याला, राशी म्हणते देवाच्या मोर, हे गव्हाच्या ज्वारीच्या.
हे राशी होय, हे राशी.
हा, राशी म्हणतात, राशी म्हणतात.
परत इकडं तुळस, बैल, कासव, बारका बावला, गणपती.
हा, राशी म्हणतात ते.
कासव कुठं दिसतंय तुम्हाला?
कासव नाही, ससाई ती
तसा
ससा आहे.
ससाई. परत इकडं बाहुली मस्त पशी. ह्यातलं तर एक एक सगळं गायब करत चाललं हो का, स्वीट उचलते.
खाल्लंय की आता मग आपण खाल्लंय.
तिकडं नाही.
परत इकडं केळी, फुलं, घोडा, मांजर, गाय, बदक, ससा. आणि इकडं मस्तपैकी पहिल्या जुन्या गौराय, जुन्या जुन्या गौराई, लक्ष्मी गौराई.
जुन्या लक्ष्मी गौराय.
आणि हे गणपती बाप्पा आपले मस्तपैकी. आणि इकडं दोन गौराई. आणि मामा,
मामाच्या घरच्या म्हणा, सगळ्या गौराय बघितल्या म्हणजे कुठल्या कुठल्या आहेत त्या.
हा हे मामाच्या घरच्या सांगवीच्या, म्हणजे आजोळच्या माझ्या.
आजोबा सांगवीच्या. हा हा, तसं सांगायचा
आणि ही मम्मीचं घर आहे, है का नाही?
माहेर,
माहेर माझं,
माझं माहेर आहे का तुझं?
माझं माहेर, माझ्या
तुझं घर आहे.
मम्मीचं माहेर.
हाय.
माझे
आणि राधी कसली भारी नटली. हा
राधी बाहेर नटली.
हो, ती काहीतरी बसली बारक्या पोरांना खेळत. तर प्रत्येकांच्या गौराई तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगाच.
मामाच्या घरच्या म्हणायचं.
हा.
मामाच्या घरच्या तिथल्या म्हणायचं, तिथल्या बघितलं.
तिथल्या वेगळ्या आहेत. तिथल्या मागचा व्हिडिओ तुम्ही टाकणार, मागचा व्हिडिओ बघितला असाल तर नक्की बघा. ही आता ही मावशीच्या घरच्या, ही आता आपल्या सांगवीच्या मामाच्या घरच्या इथं.